ॲडव्होकेट nilesh ojha यांच्याशी आपण चर्चा करतोय आणि या पॉडकास्ट सिरीजमधला हा पुढचा व्हिडिओ तुमच्यापुढे सादर करताना मला एका गोष्टीची तुम्हाला आठवण करून द्यायची आहे. आठवण अशी की लोकसभेच्या ज्या निवडणुका झाल्या आणि त्या निवडणुकांमध्ये महाराष्ट्रात विशेषतः जो महायुतीचा पराभव झाला, त्यानंतर देवेंद्रजी फडणवीस यांनी जे आत्मचिंतन बैठकीनंतर एक स्पष्टीकरण दिलं होतं मीडियासमोर की पक्षाला नडलं काय तर narrative setting, आणि महाविकास आघाडी म्हणा किंवा इंडिया आघाडी म्हणा, या मंडळींनी ज्या पद्धतीनं narrative सेटिंगचा जो काही बाजार मांडला होता त्या narrative सेटिंगमध्ये काही महत्त्वाचे चेहरे, काही म्हणण्यापेक्षा एक महत्त्वाचा चेहरा ज्याचे आभार खुद्द उद्धव ठाकरे यांनी जाहीररित्या मांडलेले आहेत. जो काही विजय मिळाला, ज्या जागा त्यांना जिंकता आल्या, त्यामागे अनेक यूट्यूबर्सचा मुलाचा त्यात वाटा होता. त्यातला एक यूट्यूबर म्हणजे dhruv rathi. आता ह्या ध्रुव राठीला बऱ्याच लोकांनी वेगवेगळी विश्लेषणं दिली आहेत. एक जर्मन ब्रीड वगैरे त्याला म्हटलं जातं. पण त्या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवल्या तर हा dhruv rathi नेमका काय प्रकार आहे आणि त्याने थ्रू आउट the election, म्हणजे ह्या सगळ्या पिरियडमध्ये ज्या पद्धतीनं narrative सेटिंगचं काम केलं आहे ते अगदी कायदेशीररित्या कायद्याच्या भाषेत उलगडून सांगायचं झालं तर तो कुठल्या कुठल्या मुद्द्यांवर अडकलेला आहे आणि तो यापुढे कसा घोळात जातो आहे, त्याला कसं घोळात घेतलं जाणार आहे आणि कुठल्या पेचात अडकू शकतो, या सगळ्या गोष्टींवर मागच्या काही दिवसांपासून ॲडव्होकेट nilesh ojha यांची जी टीम आहे ती अभ्यास करत होती आणि त्यातून काही तथ्य समोर आलेली आहेत, त्यावरच आज आपण चर्चा करणार आहोत. आज आपल्यासोबत पुन्हा ॲडव्होकेट nilesh ojha सर आहेत. सर नमस्कार.
नमस्कार.
एकंदरच ध्रुव राठीबद्दल बोलताना आता त्याचा जो भाव आहे तो प्रचंड वाढलेला आहे, कारण इंडिया आघाडी, महाविकास आघाडी यांना मदत करणारा एक यूट्यूबर आणि पूर्ण देशभर त्याने ज्या पद्धतीनं narrative सेटिंगचं काम केलं होतं ते आपण पाहिलेलं आहे. पण या narrative सेटिंगमध्ये बऱ्याचदा त्याने चुकीची माहिती दिलेली आहे आणि त्या सगळ्या चुकीच्या गोष्टी किंवा सरळ सरळ आपण म्हणू की खोट्या गोष्टी, ते खोटं बोल पण रेटून बोल असा जो प्रकार केला आणि त्यातून हे सगळं narrative सेट होत गेलं. आणि ही जुनी पद्धत आहे, म्हणजे हे लिब्रांडू लेफ्टिस्ट मीडिया आणि त्यांची जी काही सगळी गँग आहे ज्यांना जो फंडिंग करतो जॉर्ज सोरोस, ते सगळे सोरोसी पिलावळ जे आहे त्यांनी मिळून जे काही काम केलं आहे त्या ध्रुव राठीचा उल्लेख वारंवार केला जातो. त्या ध्रुव राठीवरती तुम्ही, तुमची टीम आणि तुम्ही अभ्यास करत होतात बरेच दिवस. तर नेमकी काय फाइंडिंग सापडलेत की ह्या ध्रुव राठीला कसा कायद्याच्या कचाट्यात बसवता येणार आहे आता?
नाही, फाइंडिंग सापडले म्हणजे आम्ही आता त्यांच्या अगेन्स्टमध्ये केसच दाखल करतोय.
अच्छा.
हां, कंटेम्प्ट ऑफ कोर्टची आणि criminal prosecution under section IPC जे सेक्शन्स आहेत 192, 193 याच्या अंतर्गत. काय म्हणजे कॉमन मॅनला सांगायचं म्हणजे कसं असते, आता मला मार्केटिंग करायची एखाद्या वस्तूची, मला आता सांगायचं की तुम्ही चष्मा लावा, म्हणजे चष्म्याची माझी कंपनी आहे, तर मग माझी स्टाईल कशी असते की लोकांमध्ये जास्तीत जास्त चष्मा गेला पाहिजे. तर मी जे काही चांगल्या फॅक्ट सांगणार पहिले, सायन्सचे चार बघा, असं डोळ्याचं असं असते, डोळ्यावर असा ताण पडू शकतो, त्या गोष्टी बराबर सांगायच्या आणि संबंध नसताना त्याला जोडून टाकायचं. फिर अगर आपको आपकी आँखों का आपसे आँखों से है अगर प्यार, तो आप सिर्फ हमारी कंपनी का चष्मा पहनो. ही असते स्टाईल मार्केटिंगची. असाच काहीसा प्रकार, त्याला म्हणतात दुकानदारी, हे dhruv rathi याची आहे. आणि कसं आहे, खूप लोकांना काय वाटते की तो मोदींच्या अगेन्स्ट बोलला किंवा BJPच्या अगेन्स्ट बोलला किंवा राईट विंगरच्या अगेन्स्ट बोलला म्हणून त्याला आता तो बोलला म्हणून तुम्ही बोलता, टार्गेट करता, ह्या असं काही लोकांना वाटते. माझ्या जागी मी खरा असू शकतो, त्याच्या जागी तो खरा असू शकतो, पण जेव्हा विषय कायद्याचं उल्लंघन केल्याचा असतो त्यावेळेस कॉमन मॅनला पण तेवढं नॉलेज आहे एक, आणि न्यायालय निर्णय देतो तिथं त्याला म्हणतात की आम्ही दूध का दूध पाणी का पाणी हो गया. तर आता याने जो केलेला गुन्हा आहे तो 2 मिनिटात लोकांच्या लक्षात येईल की हा किती फ्रॉड माणूस आहे. काय झालं, रवींद्र वायकर आणि अमोल कीर्तीकर यांचा वायव्य मुंबई ना, हां, तर इथं लोकसभामध्ये यांचं जे झालं 48 मतांनी निवडून आले रवींद्र वायकरजी, त्याच्यावर खूप गाजावाजा करून कंप्लेंट देण्यात आली.
हो.
कंप्लेंट दिल्यानंतर एक तहसीलदारतर्फे FIR झाला अगेन्स्ट दिनेश गुरव आणि वायकर यांचे नातेवाईक जे आहे मंगेश पंडिलकर. FIR number 201 of 2024, Dinesh Gurav आणि मंगेश पंडिलकर तहसीलदार फिर्यादी. याच्यामध्ये यांचा जो पार्ट ऑफ narrative आहे किंवा जे काय तो सगळा आता इन्व्हेस्टिगेशनचा पार्ट आहे. मिड डेने एक पूर्णतः खोटी बातमी प्रकाशित केली की पोलीस तपासात असं पुढं आलं आहे की मंगेश पंडिलकर जे यांचे नातेवाईक आहेत रवींद्र वायकरजींचे, त्यांचा मोबाईल हा कनेक्ट होता EVM मशीनसोबत आणि त्याच्यावर OTP आला, त्याला अनलॉक केलं आणि त्याच्यामध्ये मतं घुसवले आणि त्याच्या आधारावर हे निवडून आले. ही बातमी छापली मिड डेने आणि त्या बातमीच्या नंतर जी चर्चा झाली पूर्ण देशात. आता त्याला ट्विट केलं ध्रुव राठींनी, rahul gandhi आणि तुमचे तर ते हे तर फिक्सच आहेत, हा ग्रुप दैनिक सामना, उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, संजय राऊत, हे तर दत्तकच आहे, काही झालं तरी बोलण्याकरता हे रेडीच असतात. तर यांनी सगळ्यांनी त्याच्यावर आरडाओरडा केला, असं झालं, असं झालं, असं झालं. सामनामध्ये बातमी आली. त्याच्यानंतर मिड डेने माफीनामा सादर केला. म्हणजे का पोलिसांनी प्रेस नोट काढली, तुम्ही कसं काय छापलं, आम्ही अशी तुम्हाला माहिती दिली नाही. पोलिसांची प्रेस नोट आहे ती आम्ही आमच्या पिटिशनमध्ये लावली आहे. यांची पण प्रेस नोट आहे, जे डेप्टी कलेक्टर वंदना सूर्यवंशी मॅडम, तर आणि त्यांची प्रेस कॉन्फरन्स पण आहे की ही बातमी खोटी आहे. आता एक कॉमन थिंग, आणि हा व्हिडिओ आता याच्यामध्ये हे जी केस उभी राहिली त्याच्यामागे सगळ्यात मोठी प्रेरणा हे aakar digi9 आहे. कारण प्रभाकरजीचा तो व्हिडिओ मी बघितला आणि त्याच्यानंतरच तो त्या विषयात आमची टीम म्हणजे अच्छा असं आहे का, मग त्यांनी डॉक्युमेंट्स बघणं, एव्हिडन्स डिपार्टमेंटकडे जा, गव्हर्नमेंटचे अधिकाऱ्यांकडून सगळं इन्फॉर्मेशन घेऊन वगैरे मग त्यांनी फाईल तयार केली. अरे नहीं इसमें तो ये फंसा हुआ है dhruv rathi और rahul gandhi भी गया है और इसमें आदित्य ठाकरे आणि ये भी लोग इसमें आरोपी है. आता एक सिंपल कॉमन मॅनला माझा एक प्रश्न आहे, जे कोणी त्यांचे समर्थक असतील की त्यांना तो त्यांच्याच भाषेत सांगायचं की त्यांचे जे अंधभक्त असतील, जेव्हा डेप्टी कलेक्टरने सांगितलं की EVMचा असा मोबाईलचा काही संबंधच नसतो आणि मिड डेने सांगितलं की आम्ही चुकीनं ती बातमी छापली, माफी मागितली, आता काय करायला पाहिजे? तुमचे dhruv rathi असो, rahul gandhi असो किंवा दैनिक सामना राऊत, संजय राऊत वगैरे हे असो, यांनी काय करायला पाहिजे? दोन ऑप्शन आहे की एक, त्यांच्याकडे काय पुरावे असतील की नाही नाही हे पोलिसांनी मला सांगितलं होतं, हे आमच्याकडे रेकॉर्डिंग आहे, आमच्याकडे ते आहे, मग तुम्ही बावनकुळे साहेबांचे आणले होते ना कसिनो मकाव बिकाव, ह्या आमच्याकडे तसे काय असतील तर द्यायला पाहिजे होते तुम्ही.
मग
नाही तर चुपचाप माफी मागायची ना. माफी जर जो चूक असल्यावर माफी मागतो त्याचं म्हणजे इमेज चांगली वाढते लोकांमध्ये. त्याच्यावर एक जोक आहे ना, जो अपनी गलती रहने पे माफ़ी मांग लेता है वो समझदार होता है, और जो अपनी गलती नहीं होते हुए भी माफ़ी मांगता है वो शादीशुदा होता है. <laughs> तर हे असा एक जोक आहे. तर हां, आता कमिंग टू the point, तर यांनी आपलं काही नाही केलं. ध्रुव राठी सेकंड ट्विट करतोय, डेप्टी कलेक्टर मॅडमची प्रेस नोट खाली लिहितोय आणि हे लिहित नाही आहे की मिड डेची न्यूज चुकीची आहे, मिड डेने माफी मागितली ते ट्विट नाही करत आहे. एकच वर्ड लिहितो त्याच्यामध्ये वरती काय की the heading of the mid day news is misleading, बस एवढंच. मिड डेची न्यूज चुकीची आहे त्याने कुठेच हे नाही केलं, म्हणजे त्याचा डेलिबरेट हे आलं. आता बघा याच्यामध्ये कायद्यात कुठं फसतो तो. आता हे जे तथाकथित ज्यांना आपला ग्रुप म्हणतो लेफ्ट लिबरल लिब्रांडू, ते लोक इकडे म्हणतात ते राईट विंगर, अर्धभक्त जे काही म्हणतात. तर हे जे काही त्यांचे समर्थक होते त्या लोकांनी सुशांत सिंग राजपूतच्या प्रकरणात निलेश नवलखा अँड अदर्सवाला जे आहे भरपूर पिटिशन लावल्या मुंबई उच्च न्यायालयात. आणि त्यांनी काय सांगितलं, सुप्रीम कोर्टचे जजमेंट वगैरे सगळे दिले आणि जे जजमेंट योग्य आहे ना, ते त्या जजमेंट जे दिले त्यांनी, आता हे त्यांचाच कसं स्वतःच्या गड्ड्यात स्वतःच कसे पडले आता ते <laughs> सांगतोय मी कॉमन मॅनला, की जेव्हा एखादं इन्व्हेस्टिगेशन पेंडिंग आहे, जेव्हा एखादं मॅटर सबज्युडिस आहे, तेव्हा तुम्ही जज नाही म्हणू शकत ना. तुम्ही एकतर खरं बोलायचं की असं घडलं, आज हे आलं, पण तुम्ही खोटं बोलले किंवा असं डेलिबरेट असं काहीतरी तयार केलं तुम्ही न्यूज की ज्याने तपास प्रभावित होईल किंवा साक्षीदार घाबरतील किंवा साक्षीदार बिथरतील, फितूर होतील, असा जो माहोल कोणी तयार करत असेल तर ते मीडियावाले असो किंवा कोणी असो, हे सगळे कंटेम्प्ट ऑफ कोर्टचे आरोपी राहतील. Section 2C and 12 of the Contempt of Court Act 1971 criminal कंटेम्प्टचे आरोपी राहतील. आणि अर्णब गोस्वामीनं तो गुन्हा केला असं फाइंडिंग या लोकांनी घेतलं त्या ऑर्डरमध्ये की असं काही नव्हतं, यांनी पोलिसांवर असं केलं, हे चालवलं, मीडिया ट्रायल चालवली, हे ऑर्डर त्यांनी घेतली. कोर्टाने कारवाई नाही केली पण फाइंडिंग दिले अर्णब गोस्वामीच्या अगेन्स्ट. इथे केस त्याच्यापेक्षा ॲग्रॅवेटेड कंटेम्प्टचे, तुम्हीच लोक गेले होते हायकोर्टात. एक दुसरं की त्या हायकोर्टाचा आदेश मला माहीत नव्हता, हा डिफेन्स कोणाला चालणार नाही, ignorance of law is no defence. तिसरी गोष्ट, त्या आदेशाच्या डायरेक्शन आल्या की याच्या पुढे असं कोणी करायचं नाही मीडियाने, पोलिसांना डायरेक्शन आल्या. हे असताना तुम्ही खोटी न्यूज देताय, पोलीस सांगतायत की हे खोटं आहे, तरी तुम्ही जनतेला सत्य पोहोचवत नाही आहात. म्हणजे याचा अर्थ तुम्ही अल्टिरियर पर्पजेस, तुमचा गैरहेतू साध्य करण्याकरता एक, आणि दुसरं सुपारीबाज म्हणून काम करतायत. आमचे स्पेशल आरोप आहेत मिस्टर dhruv rathi, जसं ते सुपारी किलर असतात ना, तसे तुम्ही सुपारीबाज यूट्यूबर आहात. आणि म्हणून हे सिव्हिल कंटेम्प्ट होते, क्रिमिनल तर होतेच, पण बॉम्बे हायकोर्टचे गाईडलाईन जे निलेश नवलखाच्या त्याचं उल्लंघन केलं, त्याचा अपमान केला, ते दिल्यावर पण तुम्ही ते काम केलं, म्हणून हे कंटेम्प्ट सिव्हिल होते, त्याच्यामध्ये 6 महिन्याच्या शिक्षेची तरतूद आहे. आणि खोटे इव्हिडन्स तयार करणं, आणि माहीत आहे की प्रोसिडिंग is imminent, त्या प्रक्रियेत हे खोटे पुरावे वापरले जाऊ शकतात, त्याच्याकरिता या लोकांना IPC 192, 193 या सेक्शनमध्ये 7-7 वर्षाची शिक्षा होऊ शकते. तर हे मग या म्हणजे या सगळे पुरावे हे दिले आहेत, राहुल गांधींचे पुरावे दिले आहेत की हे खोटे narrative सेट करणारे राहुल गांधीचे पुरावे असे आहेत की त्यांनी सुप्रीम कोर्टने बोला मोदी चोर आहे, हे जे स्टेटमेंट म्हटलं होतं ते स्टेटमेंट खोटं बोलले म्हणून सुप्रीम कोर्टानं फाइंडिंग दिलं की आम्ही असं कसे बोललोच नाही, तुम्ही कंटेम्प्ट केला. मग दुसऱ्याला माफीवीर म्हणणारे rahul gandhi यांनी सुप्रीम कोर्टात माफीनामा दिला ॲफिडेव्हिटवर, आणि मग त्या मला माफ करा, आम्हाला आमची शिक्षा नका देऊ कंटेम्प्टमध्ये. मग एकदा दिला, मग कोर्टानं बोललं हे नाही योग्य, तर दुसरा दिला ॲफिडेव्हिट अभिषेक मनु सिंघवीतर्फे. मग त्या ॲफिडेव्हिटवर मग कोर्टाने माफीनामा मंजूर करून ऑर्डरमध्ये लिहिलं याच्या पुढे हिशोबात वागायचं, म्हणजे कायदे में रहेगा तो फायदे में रहेगा, ही वॉर्निंग दिली. आणि ते वॉर्निंग देऊन ती कंटेम्प्ट पिटिशन डिस्पोज ऑफ केली. 2019ची वॉर्निंग मिळाल्यानंतर यांनी पुन्हा मोदी नाम के सब लोग चोर होते हैं असं स्टेटमेंट दिलं, त्याच्यात 2 वर्षाची शिक्षा झाली. त्याच्यामध्ये जेव्हा त्यांची शिक्षा स्टे घ्यायला सुप्रीम कोर्टात गेले, सुप्रीम कोर्टाने ते 2019ची वॉर्निंग मेन्शन केली 2023च्या जजमेंटमध्ये आणि सांगितलं की याच्या पुढे अशा चुका करायच्या नाही, जबाबदारीनं वागायचं, रिस्पॉन्सिबली वागा, असं काही चुका करू नका. हे सेकंड जजमेंट झालं. तर हे त्यांचं म्हणजे आणखीन एक गोष्ट आहे त्या दिल्या आहेत. आणि ध्रुव राठीचा आणखीन एक त्याचं जे त्याला याला एक सिम्पल वर्ड सांगतो मी कॉमन मॅनसाठी, याला म्हणतात इंटेलेक्च्युअल डिसऑनेस्टी, बौद्धिक बेईमानी.
तर याच्यात काय असते, मला माहीत आहे मी खोटा आहे, मी लोकाला मत प्रभावित करण्यासाठी खोटं बोलतोय, जाणून बुजून फिरवतोय narrative, false narrative, conspiracy theories. तर याचा आम्ही आणखीन एक पुरावा दिला. स्वाती मालीवालची केस होती. स्वाती मालीवालच्या केसमध्ये तिनं जी काही तक्रार दिली, पोलीस इन्व्हेस्टिगेशन करत होते. तर यांनी काय केलं, एवढासाच पार्ट एक आम आदमी पार्टीतर्फे एवढासा एक छोटासा पार्ट व्हिडिओ प्रकाशित करण्यात आला. नाही नाही, वो तो अच्छे से बात कर रही है, वो तो देखो ये कर रही है असं, और वो झूठ बोल रही है. आता लॉ काय म्हणतो की जर तुम्हाला पत्रकार म्हणून असे आरोप लावायचे असतील, तुम्हाला समोरच्याचं पण म्हणणं आहे जरा आवश्यक आहे आणि पोलीस इन्व्हेस्टिगेशन पोलिसांकडून विचारून घ्यायचं ना तुम्ही की याच्यात काय आहे, हा व्हिडिओ खरा आहे खोटा आहे. आप व्हर्सेस स्वाती मालीवाल असं त्यांनी व्हिडिओ बनवला आणि त्याच्यात असं सटल तरीकेने तिने असा आरोप केला, पण बघा तिथं आरामात चालताना दिसते, असं डिस्टॉर्टेड व्हर्जन बनवून काय दाखवण्याचा प्रयत्न केला की स्वाती मालीवालवर अन्याय झालाच नाही, तिने खोटी तक्रार दिली आहे. पण त्याचा खोटेपणा कुठं सिद्ध झाला? पोलिसांनी अरेस्ट केली, पुरावे होते म्हणून कोर्टाने विभव कुमारची पोलीस कस्टडी ग्रांट केली आणि त्याच्यानंतर आजही तो विभव कुमार जेलमध्ये आहे. आम्ही हा पुरावा दिला की तो हॅबिच्युअल आहे, तो सुपारीबाज आहे, तो एखाद्या व्यक्तीकडून सुपारी घेतो, त्याच्याकडून गैरफायदा करून घेतो, ते त्याचे जे काही अल्टेरियर पर्पजेस आहे त्याच्यासाठी तो असे खोटे narrative तयार करतो आणि pending investigation, pending matter, sub judice मॅटरला प्रभावित करण्याचा प्रयत्न करतो. म्हणून हा हॅबिच्युअल आहे, याला कठोर शिक्षा झाली पाहिजे. आम्ही हा एक पुरावा दिला. त्याच्यानंतर आले तुमचे युवराज आदित्य ठाकरे, हे उद्धव ठाकरे वगैरे सामनामध्ये, त्याच्यावर तुम्ही एक व्हिडिओ बनवला आहे सेकंडवाला पण, की पहिले ज्यांचा जसा घोटाळा उघडकीस आला त्यांनी फटकन आता बघितलं की आपण पब्लिकच्या समोर तोंडावर पडलो, त्यांनी फटकन चेंज केला narrative आणि सांगितलं की हे असं झालं होतं तिथे जे मत आठव्या फेरीपासून मतमोजणी हे दिलं नाही ते दिलं नाही, हा विषयच गायब करून टाकला की EVMशी जोडलेला आहे. आणि आता म्हणे आम्ही याचिका दाखल करू, हे जे आहे हे यांचं इलेक्शन खारिज करून घेण्याकरिता हे ते सगळं त्यांनी हे केलं, पण मेन मुद्द्यावर काही बोलले नाही, म्हणून त्यांना पण सगळ्यांना आरोपी बनवलं नाही. यांनी याआधी कित्येक खोटारडेपणा केला आहे, यांना कायद्याचा रिस्पेक्ट नाही आहे, बट त्यांना मानावं लागेल त्यांना narretive setting मध्ये. संजय राऊत म्हणतात कानून क्या होता है, कानून संविधान <laughs> म्हणजे ते कानून संविधान न मानणारे लोक, त्याच्यावर हायकोर्टाचे स्ट्रिक्चर आहे की तू खासदार आहे, तू असा कसा बनू शकतो. आणि ते लोक सांगतात की संविधान खतरे में है आणि संविधान के रक्षक हम है. तर ते narrative बनवतात, कॉमन मॅनला मूर्ख बनवण्यात यशस्वी पण ठरतात किंवा त्यांना मिसगाईड बनवण्यात यशस्वी ठरतात, असं पण होतं. तर हे काय आहे की हे असे सगळे यांची हिस्ट्री आदित्य ठाकरेचं फॉल्स ॲफिडेविट, सुशांत सिंग दिशा सालियन यांच्या केसचं, मग उद्धव ठाकरेंचे जे काही गुन्हे होते त्यांचे पुरावे, हे सगळं आम्ही याच्यात शपथपत्रामध्ये सगळं ॲड केलं आहे. आणि यांच्यावर आता यांचा दैनिक सामना आहे, मिड डे आहे किंवा ज्या पेपरमध्ये हे बातम्या आल्या होत्या त्यांचं रजिस्ट्रेशन कॅन्सल करा, त्यांना कोणतेही सरकारी ॲड देऊ नका आणि त्यांच्यावर कंटेम्प्ट आणि फौजदारी कारवाई करा, अशी त्याच्यात मागणी केली.
असे जे वर्तमानपत्र आहेत त्यांच्याबद्दल प्रेस काउन्सिलमध्येही तक्रारी दाखल झालेल्या आहेत की यांच्यावरती काहीतरी कारवाई झाली पाहिजे. आणि ही जी मंडळी आहेत जी अशा फॉल्स narrative setting करतात त्यांना कायद्याचा धाकच उरला नव्हता, त्यामुळे सगळं सुरू होतं. मला वाटतं ज्या पद्धतीनं आदित्य ठाकरेंनी ते तो इंटरव्हेन्शनसाठी केलेला अर्ज, त्यासोबत जोडलेलं ॲफिडेविट, जे मीरा रोडच्या पत्त्यावरती कोणी राहत नाही अशा पत्त्यावरती तो वकील राहतो, त्याचं ऑफिस आहे असं दाखवलं गेलं होतं, एवढं सगळं पुरावे दिल्यानंतरही आजवर त्यांच्यावर कुठलीच कारवाई झालेली नाही आहे. त्यामुळे हे जे करणारे आहेत असे उद्योग, त्यांचा एक प्रकारे तो हौसला बढ़ने लगा आहे असंही म्हणू शकतो आपण, कॉन्फिडन्स वाढतोय आणि हे कुठेतरी थांबलं पाहिजे.
कॉन्फिडन्स.
यासाठी तुम्ही जे प्रयत्न करताय, आता तुमची जी काही याचिका दाखल होते या सगळ्या दारुगोळ्यासकट, म्हणजे तुम्ही त्याला मागचे पुढचे सगळेच रेफरन्स लावलेले आहेत आणि मला माहीत नव्हतं की माझ्या एका व्हिडिओतून तुम्हाला प्रेरणा मिळेल आणि तुम्ही अशा कुठल्या तरी याचिकेवरती जाल. तर म्हणजे आम्ही पण राईट ट्रॅकवर आहोत असं वाटायला लागलं आहे. साधीसुधी गोष्ट होती की ज्या पद्धतीनं ह्या सगळ्या उबाठा गटानं आधी त्या EVMवर प्रश्नचिन्ह उभं केलं, दुसऱ्या दिवशी जेव्हा त्यांनी स्पष्टीकरण दिलं जिल्हाधिकारी उपजिल्हाधिकारी मॅडमनी, आणि मग पोलीसही फिरले की असं काही झालेलं नाही, तुम्ही कुठल्या बेसवर करताय, आणि ज्या पद्धतीनं मिड डेने माफी मागितली ते पाहता ह्यांचं narrative दुसऱ्या दिवशी चेंज झालं. त्यांनी ते EVM सोडून दिलं, EVMचा घोटाळा, आणि आमची 450 मतं गेली कुठे हा नवीन एक मुद्दा काढला आणि त्याच्यावर भांडत बसले. तर ह्या सगळ्या मंडळींना कुठेतरी चाप बसायला पाहिजे, यासाठी तुम्ही जे प्रयत्न करतायत ते स्तुत्यच आहेत आणि या प्रयत्नांना यश मिळो आणि या देशात कायद्याचं राज्य पुन्हा येवो अशी अपेक्षा ठेवूया. आणि या पॉडकास्टमध्ये इथेच थांबूया, कारण या विषयातली व्याप्ती जी आहे ना ती आत्ताच उघडकीस आणणं थोडंसं अनएथिकल आहे. जसं जसं हा खटला पुढे कोर्टात उभा राहील तसं तसं आपण त्याचे अपडेट्स तुमच्यापुढे सादर करूच. तुर्तास आमच्या प्रेक्षकांना आणि महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेला हे कळावं की narrative setting किंवा फॉल्स narrative setting करणं जे आहे ते कसं महागात पडू शकतं. तुम्हाला कोर्टातही उभं केलं जाईल, तुमच्यावर केसही दाखल होईल, कदाचित त्यातून काही निष्पन्न झालं तर गजाआडही जाऊ शकता. त्यामुळे हे जे काही करणारी मंडळी आहेत, जसं हा dhruv rathi, त्या ध्रुव राठीचं पोल तर खोललेलं आहे या मंडळींनी, तर मला वाटतं या सगळ्या गोष्टींचा कुठेतरी यांना धाक बसावा यासाठी तुर्तास इतकंच पुरेसं आहे. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.